ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनच्या पदाधिकाऱ्यांची निवड. मालगाव पूर्व तालुका अध्यक्षपदी अल्ताफभाई मुजावर यांची नियुक्ती. ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष शब्बीर अहमद अन्सारी व सांगली जिल्हा अध्यक्ष हाजी रियाज अहमद शिकलगार यांच्या उपस्थितीत व सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्र अध्यक्ष शाहनवाज बशीर सौदागर यांच्या अध्यक्षतेखाली ओबीसी मालगाव टीमची बांधणी करण्यात आली. राष्ट्रीय अध्यक्ष व जिल्हा अध्यक्ष यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आलं.
राष्ट्रीय अध्यक्ष शब्बीर अहमद अन्सारी यांचं ओबीसीच्या मूलभूत प्रश्नाविषयी मोलाचं मार्गदर्शन लाभलं. जिल्हा अध्यक्ष यांनी ओबीसीसाठी केलेल्या राष्ट्रीय अध्यक्षबरोबर संघर्षाची माहिती दिली. या संघर्षामुळेच ओबीसीला शासनाद्वारे सवलत फायदे मिळत आहेत, हे जिल्हा अध्यक्षांनी भूमिका मांडली. मालगावचे पूर्व तालुका अध्यक्ष म्हणून अल्ताफभाई मुजावर यांची निवड जिल्हा अध्यक्षांतर्फे करण्यात आली. मालगाव शहर अध्यक्ष जावेदभाई मुजावर व त्यांचे सहकाऱ्यांची मालगाव शहर टीम म्हणून निवड करण्यात आली आहे. या पदनियुक्ती कार्यक्रमात सांगली शहर अध्यक्ष मुनीरभाई मुल्ला व त्यांचे टीमचे सहकार्य, तसेच मिरज शहर अध्यक्ष मोहम्मद सादिक मुश्रीफ व त्यांचे मिरज शहर टीमचे सहकारी, बेडगगावचे अध्यक्ष रजाकभाई सनदी व त्यांचे टीमचे सहकारी, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्र उपाध्यक्ष जोहेब मुल्ला यांच्यासह सर्व पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.